आमच्या झोन टूचे डी सी पी पंकज डहाणे साहेब यांना ह्या मंगूर माशाबद्दलची माहिती मिळाली होती. त्यांनी आम्हाला बोलून सदर माहितीची खातरजमा करायला सांगितली. त्यानुसार आम्ही ही ही कारवाई ह्या गावात केलेली आहे.
पनवेल तालुक्यातील देवद येथे मोकळ्या जागेत मांगूर माशाची विक्री करणाऱ्या विरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देवद हद्दीतील पुष्पनारायण सोसायटी बिल्डिंग नंबर पंचवीस जवळील मोकळ्या जागेत शासनाने बंदी केलेल्या मांगूर माशाची विक्री होत असल्याची माहिती परिमंडळ दोन पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांना माहिती मिळाली असता सदर माहितीची खातरजमा करण्याचे आदेश खांदेश्वर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांना दिले. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे व पोलिसांचे पथक यांनी माहिती घेत असताना सदर ठिकाणी पाहणी करत असताना मांगूर माशाची विक्री होत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. देवद गावातील मोकळ्या जागेवर मांगूर मासा विक्री होत आहे. मत्स्य व्यवसाय विकास विभागाकडे तक्रार करत घटनास्थळी छापा टाकला. यावेळी पाचशे पन्नास किलो बंदी असलेले मांगूर मासे जप्त करून त्या माशांना जमिनीत निष्कासित करून ते नष्ट करण्यात आले व इतर परिसरात अशा प्रकारे कुठे बंदी असलेले मांगूर माशाची विक्री किंवा साठवणूक व मांगूर माशाचे पालन केले जात असेल तर याची माहिती ताबडतोब एकशे बारा नंबरवर कळवावे असे आवाहन यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री चंद्रकांत लांडगे यांनी केले आहे. या मांगूर माशामुळे मानवी शरीराला कॅन्सर उद्भवण्याची संभावना असल्यामुळे या मांगूर माशाचे खाणे टाळा असे आवाहन सहाय्यक मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी सौ प्रियंका भोये यांनी केले आहे.
हा जो मासा आहे तो आफ्रिकन कॅटफिश म्हणून किंवा थाई मागूर म्हणून ओळखला जातो. त्याची आपल्याकडे दोन हजारनुसार सा इसवी सन म्हणजे इसवी सन नाही दोन हजार साली त्याला एन जी टी राष्ट्रीय हली हरित दवा लवाद यांनी बॅन केलेला आहे तो मासा की बाबा हा कल्चर करू नये, क याचं कल्चर, कन्झम्पशन आणि विक्री हे सगळं बॅन आहे. तर त्यासाठी आम्ही सगळीकडे प्रयत्न चालू असतात आमचे की बाबा कोणी तक्रार केली तर आम्ही तिथे जाऊन तो साठा नष्ट करतो. आता ह्या माशाचं आपल्याला तब्येतीसाठी काय परिणाम होतो तर ह्याच्यामध्ये ए टी सी लीड आहे, त्याच्यामुळे आपल्याला कॅन्सरचा धोका उद्भवतो आणि ह्या कॅन्सर आपल्याला माहिती आहे की ते हानिकारक आहे, त्याच्यामुळे आपण हा मासा खा खाणे टाळावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर हा मासा आपल्या नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये गेला सम तर तिकडचे जे मा मासे किंवा तिकडची जी छोटी इकोसिस्टीम आहे तो ती नष्ट करून टाकेल आणि स्वतःचं राज्य करून बसेल. हा मासा आपल्याकडे जास्त खात जात नाही, नॉर्थ ईस्टकडे जास्त खाल्ला जातो, त्यालाही लोक प्रेफर करतात. जेव्हा विक्रीसाठी उपलब्ध असतो बाजारात तेव्हा पण आम्ही लोकांना त्या विक्री करतात त्यांना पण सांगतो. पण ही ही खूप मोठी साखळी आहे की बाबा कल्चर दुसरीकडे केलं जातं, तिकडून मग दुसरी असं आणत आणत इथपर्यंत आला जातो.
तर आम्ही त्यांना पण आवाहन करतो की ह्या प्रजातीचे मासे तुम्ही विकू नका, हे विकल्याने लोकांना हानी पोहोचू शकते त्यांच्या. हा मासा आहे, हा काहीही खातो, म्हणजे तुम्ही त्याला काही द्या, पोल्ट्री वेस्ट किंवा काही, त्याची प्रोडक्शन कॉस्ट पण खूप कमी आहे, त्याच्यामुळे कल्चर करणाऱ्यांना पण तो फायदेशीर ठरतो आणि तो उत्पन्न जास्त मिळवून देतो. तुम्ही कशासोबत त्याला द्या, त्याला असं माशाचं खाद्य जसं लागतं तसं त्याला द्यायची गरज लागत नाही. तो काही आणतो म्हणजे त्याला तुम्ही काही द्या, कोंबडी द्या, मेलेली कोंबडी द्या, तो पण ते खाणार. त्याच्यावर असे स्पॉट असतात, त्या ग्रेइश कलरमध्ये असतो आणि त्याच्यावर छोटे छोटे स्पॉट असतात. आणि एअर ब्रिदिंग कॅटफिश आहे तो, त्याला तुम्ही बाहेर काढलं तीन चार तास तो पाण्याच्या बाहेर राहू शकतो, हवेवर पण जगू शकतो तो तीन चार तासांसाठी. आता हा मासा जो मार्केटमध्ये विकला जातो त्यांच्यावर पण आता आम्ही कारवाई चालू करणार आहोत, कारण का हे सगळीकडे खूप पसरत चाललेलं आहे याचं जाळं, तर ते कुठेतरी थांबणं आवश्यक आहे. तर ते आता आम्ही ती कारवाई योजलेली आहे आणि आम्ही त्याप्रमाणे ते कारवाई करणार आहोत. तर हे साडेपाचशे किलो आपण इकडे आज हे केलेलं आहे, पण आपण यायच्या आधी पण यांनी विक्री केली होती माशांची, ती साधारण इथे त्यांनी सात आठ दिवसामध्ये जवळजवळ बावीसशे किलो मासा विकलेला आहे.
यानंतरही अशीच कारवाई करण्यात येईल असे देखील सांगण्यात आले. या प्रकरणी पुढील तपास खांदेश्वर पोलीस ठाणे अधिकारी हे करीत आहेत.
पनवेल तालुक्यामधील देवत ही ग्रामपंचायत आहे. ह्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एका निर्जन ठिकाणी एका जंगल अशा भागामध्ये ज्या जागेचे मालक भालचंद्र गोडबोले आहेत, त्या इस्मांनी अब्दुल गाजी यांना ही जागा भाड्याने दिली होती. सदर ठिकाणी ते मंगूर नावाचा मासा, जो मासा की त्याला सरकारने त्याच्यावरती बॅन आणलेला आहे, जो मासा खाल्ल्याने माणसाला कॅन्सर होऊ शकतो, अशा प्रकारचा मासा तो विक्रीसाठी इथं आणत होता आणि इथून तो आपल्या इथं लोकल मार्केटला विकत होता. अशी बातमी जेव्हा आम्हाला मिळाली तेव्हा आम्ही सदरची बातमी ही आम्ही खात्री करण्यासाठी तर खात्री करून घेतली. त्यानंतर मत्स्य विभागाला त्याबद्दलची आम्ही कल्पना दिली. त्या लोकांची टीम आम्ही संगती घेऊन आलो आणि ती टीम आणि आम्ही असे मिळून आज रोजी आम्ही ही कारवाई केलेली आहे. कारवाई करताना आम्हाला जवळजवळ साडेपाचशे किलो हा मंगूर नावाचा मासा भेटलेला आहे. तो मासा आम्ही जप्त करून त्याची इथेच संबंधित विभागाच्या मार्फतीने त्या माशांची आम्ही विल्हेवाट लावून टाकलेली आहे. लोकांना हीच विनंती आहे की लोकांनी असे मासे जे बॅन आहेत ते मासे खरं लोकांनी खाऊ नये, ज्याच्यामुळे आपल्या आरोग्यास ते हानिकारक आहेत, अशी लोकांना विनंती आहे. आता हा मासा ॲक्च्युली कुठून आलेला आहे त्याचा आम्ही शोध घेणार आहोत. जसं मत्स्य विभागाकडून जी आम्हाला खबर दिली जाईल त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करणार आहोत. त्याच्यामध्ये आम्हाला अब्दुल रज्जाक हे जे भेटले आहेत, मालक आहेत ते आणि त्याबरोबर जे चार कामगार आहेत, असे टोटल पाच आरोपी आता आम्ही इथे सदर ठिकाणी भेटलेले आहेत. त्यांची आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.